या दोन संख्यांचं वर्गमूळ काढायचं आहे. सोपं असतं तर वर्गमूळ तोंडी निघतं, पण वर्गमूळ विचारलंय कसं बघा. Root sixty two, root forty five, इथे सिक्स्टी फोर असतं, वर्गमुळात चौसष्ट, लगेच उत्तर आठ आलं असतं. पण याचं उत्तर तर पॉईंटमध्ये येणार, म्हणजे दशांश अपूर्णांकात येणार. कसं करायचं बघा, ट्रिक आहे. आता बासष्टच्या जवळपास कशाचा वर्ग आहे? आठचा वर्ग जो आहे चौसष्ट. मग मी याला काय करतो, याला चौसष्ट लिहितो आणि नंतर वजा दोन करतो. ठीक आहे, मग काय करायचं बघा, चौसष्टचं वर्गमूळ किती येतं? आठ वजा इथे दोन आहे ना, तर काय करायचं, या दोनच्या खाली म्हणजे छेदामध्ये आठची दुप्पट लिहायची. लक्षात ठेवा, दोनच्या छेदामध्ये आठची दुप्पट लिहायची. आठची दुप्पट किती येते? सोळा. मग आता इथे मी भाग लावू शकतो, बे के बे, बे आठी सोळा. मग काय उरलं बघा, आठ वजा एक छेद आठ. आता हे सोडू शकतो मी, आठी आठी चौसष्ट वजा एक त्रेसष्ट, म्हणजे त्रेसष्ट भागिले आठ हे झालं उत्तर. आता जर पॉईंटमध्ये उत्तर काढायचंच आहे, हे काढू शकतो ना आपण, आठ एके आठ, आठी साती छप्पन्न, पॉईंट इथे किती उरले सात, पुढून घेतला शून्य, आठी आठी चौसष्ट, परत किती उरले सहा, नंतर आठी साती छप्पन्न झालं. याचं उत्तर आलं सेवन पॉईंट एट सेवन. बघा किती सिंपल आहे. आता आपण हे सोडूया, काय काळजी करू नका. रूट फॉर्टी फाय तुम्हाला दिसतंय, रूट फॉर्टी फायच्या जवळ कशाचा वर्ग आहे? सातचा वर्ग एकोणपन्नास, म्हणजे इथे मी काय लिहू शकतो एकोणपन्नास. एकोणपन्नास मधून किती वजा करायला लागतील? पंचेचाळीस येतील, तर चार, मग वजा चार लिहिलं इथे मी. एकोणपन्नास कशाचा वर्ग आहे? सातचा, मग सात वजा चार भागिले, इथे काय करतो आपण छेदामध्ये सातची घेतो दुप्पट, सातची दुप्पट किती आहे चौदा. मग आता इथे भाग लावूया आपण, बे दुने चार, बे साती चौदा, मग काय येणार सात वजा दोन छेद सात. कसं करणार आहे आपण, साती साती एकोणपन्नास वजा दोन म्हणजे सत्तेचाळीस भागिले सात. आता हे आपण सोडूया, साता पाचा पस्तीस येणार, सात सकम बेचाळीस, सिक्स सिक्स पॉईंट. आता बघा ना, बेचाळीस नंतर पाच उरले, पुढून घेतला शून्य, साती साती एकोणपन्नास आणि नंतर एक उरला शून्य, सात एके सात, म्हणजे याचं उत्तर आलं सिक्स पॉईंट सेव्हन्टी वन. आहे की नाही सिंपल सांगा. म्हणजे ही ट्रिक जी आहे हे तुम्हाला वापरावी लागते बऱ्याचशा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झाम मध्ये, म्हणून हे तुम्हाला माहित असायला हवं, त्यासाठीच हा व्हिडिओ घेऊन आला. ही ट्रिक आवडल्यास नक्की लाईक करा.